Siddhi Marathi Recipe तुमचं स्वागत आहे. आज मी एका वाटीमध्ये मस्त असा टेस्टी हेल्दी नाश्ता बनवणार आहे. त्यासाठी आपल्याला ही एक वाटी रवा लागणार आहे आणि त्याच्या त्याच्यामध्ये सगळं आपण ह्या भाज्या टाकणार आहोत. त्याच्यामध्ये आपण एक गाजर घेतला आहे, एक कांदा घेतला आहे बारीक चिरून, टोमॅटो घेतला आहे, चार पाच कढीपत्त्याची पानं घेतलेत, मका घेतला आहे, थोडासा कोबी घेतली चिरून, थोडी तीन मिरच्या घेतल्यात बारीक चिरून आणि आलं लसूणची पेस्ट एक चमचा घेतलेली आहे. त्याचा आपण आता मस्त असा टेस्टी नाश्ता बनवणार आहे. चला तर मग त्या नाश्त्याला आपण सुरुवात करूया. पण त्याच्या अगोदर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. आपण एक काचेचे बो बोल घेतलेला आहे काचेचा, त्याच्यामध्ये आपण हे जे एक वाटी रवा आहे तो ओतून घेऊया आणि त्याच्यामध्ये मी ही अर्धी वाटी दही घेतलेलं आहे, फ्रेश दही घ्यायचं आहे आणि ते पण ओतून घ्यायचं आहे असं. आणि त्याच्यामध्ये दोन चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, त्याच्याने आपला नाश्ता मस्त असा कुरकुरीत होणार. त्याच्यामध्ये आपण आता ह्या मिरच्या घेतलेल्या आहेत तीन चिरून बारीक, त्या टाकून घ्यायचे. ही दोन तीन कढीपत्त्याची पानं आहेत ती अशी बारीक अशी अशी चोरून टाकायचे, त्याच्याने कसा फ्लेवर आपला मस्त येतो आपल्या नाश्त्याला. आलं लसूण पेस्ट टाकायची आणि हे गाजर, कोबी, मका, कांदा आणि टोमॅटो, आपल्याकडे जे आपल्या किचनमध्ये ज्या भाज्या असतील त्या आपण ह्याच्यामध्ये टाकायचे. मुलं कशी भाजी खात नाहीत, अशा भाज्या टाकून तुम्ही दिलात त्यांना हा नाश्ता तर एकदम उत्तम आहे त्यांच्या शरीरासाठी. आणि मी थोडीशी ही कोथिंबीर घेतलेली आहे ती टाकायची आहे. आपण आता जे रवा घेतलेला आहे त्या वाटीमधून एक वाटी, ते त्याच वाटीमधून आपण दीड वाटी पाणी टाकायचं आहे. ते पण आपलं नॉर्मल पाणी असलं पाहिजे, गरम नाही. आणि चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, असं मिक्स करून घ्यायचं आहे सगळं आपली भाज्या, हा रवा मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा किती छान असा दिसतोय आपला.
हा पोट भरून असा नाश्ता असतो आणि मुलं एकदम आवडीने खातात हा. तुम्ही पण हा करून आपल्या मुलांना खाऊ घाला. आता याच्यामध्ये अर्धा चमचा जिरा पावडर टाकायची. तुमच्याकडे जिरा असेल तरी पण टाकू शकता. आणि चवीनुसार मीठ टाकायचे. मी इथं अर्धा चमचा टाकते आणि चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा किती मस्त असा आपला नाश्ता. आणि पाच मिनिटासाठी आपण झाकण मारून ठेवून द्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण त्या रेसिपीला सुरुवात करायची. पाच मिनटं असं ठेवून द्यायचं. मस्त असा फुलतो हा, फुगतो आपला रवा जो आपण आणि आपले सगळे भाज्या सगळ्या हे करून ठेवलेल्या आहेत मिक्स करून मस्त असे फुलून निघतो तो आपला रवा. आपला आता बॅटर बघूया आपण पाच मिनटं ठेवलेलं आहे, मस्त असं झालेलं आहे, फुललेलं आहे चांगला. हे बघा तुम्ही बघू शकता. आणि हे तुम्ही आप्प्याच्या भांड्यामध्ये पण करू शकता. मी इथे एक तडका पॅन घेतलेला आहे, त्याच्यामध्ये करते. मी या तडका पॅन मस्त असं गरम करून घेतलेला आहे. आपला हा नाश्ता तडका पॅनमध्ये पण मस्त होतो. तुम्ही या आप्प्याच्या भांड्यामध्ये करू शकता, इडली इडली पण करू शकता. असं थोडंसं आपण असं तेल टाकायचं आहे, जास्त याला तेल लागत नाही. आणि चांगलं असं पसरून घ्यायचं आणि चांगलं गरम होऊन द्यायचं आहे. पहिलं जरा फास्ट करायचा गॅस, त्याच्यानंतर मीडियम करायचा. आणि आपले हे जे बॅटर आहे ते याच्यामध्ये असं चमच्याने ओतून घ्यायचं आहे. हे बघा असं गोलसर असं करून घ्यायचं आहे आणि पाच मिनटं असंच ठेवून द्यायचं आहे. बघू शकता आपला एक साईडनी मस्त असं झालेलं आहे. आणि हे बघा कसा निघतोय तो. आपण आता हा पलटी मारून घेऊया. मस्त असा कलर आलेला आहे आणि दुसऱ्या साईडनी पण चांगला मस्त असा खरपूस असा भाजून घेऊया.
आपला आता दुसऱ्या साईडने मी मस्त असा नाश्ता खरपूस असा भाजून झालेला आहे, बघू शकता. आपण आता याला पलटी मारून घेऊया. हे बघा, तेल पण कमी लागतं ह्या नाश्त्याला आणि मुलांना आपल्याला मस्त हे नाश्ता दे दिला तर एकदम छान उत्तम असतं. ह्याच्यामध्ये तुम्ही ह्याच्यावरती चीज पण टाकू शकता मुलांसाठी. हे बघा, आपला हा नाश्ता आता तयार झालेला आहे. आपण आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आणि अजून एक आपण दुसरा नाश्ता बनवूया मस्त असा. हे बघा, त्याच्यामध्ये थोडंसं आपण आतून तेल ओतायचे, चांगलं गरम होऊन द्यायचे, असं पसरून द्यायचं. आणि हा झटपट आपला हा नाश्ता होतो पाच मिनिटामध्ये. हे असं आपण आता ओतून घ्यायचे, असं पसरून घ्यायचं आहे चांगलं. हे बघा, किती मस्त असा गोडसार आपला नाश्ता तयार आहे. याला आता चांगला मस्त असा खरपूस भाजून घेऊया. आपला आता हा दुसरा पण मस्त असा नाश्ता झालेला आहे, बघू शकता. गॅस बंद करूया आपण. हे बघा किती मस्त असं झालेलं आहे. आपण आता त्याच प्लेटमध्ये काढून घेऊया. बघू शकता आपला नाश्ता खाण्यासाठी तयार आहे. तुम्हाला रेसिपी आवडल्यास मला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद.